मला परवा एका निवडून आलेल्या आमदाराचा फोन आला होता. अं, मी असं दुपारी झोपलो होतो आणि मला फोन आला आणि म्हणले की आमचे पी ए बोलतायत, तुम्हाला जरा बोलायचं आहे. तर मी म्हटलं बोला द्या, कोण आहेत आमदार? मग त्यांनी त्यांचं नाव सांगितलं. मी फोन घेतला आणि मला म्हटलं सयाजीराव आपल्याला दहावीस लाख झाडं लावायची आहेत. म्हटलं काय? हो, आपल्याला दहावीस लाख झाडं लावायचे आहेत. मी ताडकन उठूनच बसलो, अरे बापरे. तर म्हटलं दहावीस लाख झाडं लावायची, कुठे लावायची? आपल्या मतदारसंघात. पण म्हटलं जागा आहे का? हो सगळं आहे की. म्हणलं दहावीस लाख झाडांना खूप खर्च येतो. म्हटलं वीस तीस कोटी तर कुठे गेले नाहीत. म्हटलं म्हणजे ते ठेवायला जागा, त्यासाठी उतरून लावायला, खड्डे खणायला माणसं, ते सगळी व्यवस्था, त्याची काय चिंता करू नका तुम्ही. पण म्हटलं मग हे सांभाळणार तेच का? तुम्हाला काय करायचं, दर तीन महिन्याला तुम्हाला तीन तीन इंच वाढलेली झाडं त्याचं मोजमाप करून फोटो पाठवतो. म्हणलं पण याचा मग खर्च कोण करणार? तुम्हीच करायचा, तुम्ही आम्हाला झाडं पाठवून द्या, बाकी चिंता करू नका. अरे बापरे, म्हटलं तीस चाळीस कोटी मी तुम्हाला पाठवून देऊ. म्हटलं वीस कोटी वीस लाख झाडं जास्त होत आहेत. चला दहा लाख पाठवा. म्हटलं दहा लाख झाडांचा जरी विचार केला तरी वीस कोटी दहा कोटी तरी खर्च कुठे गेला नाही. म्हटलं अगदी छोटं, म्हटलं बरं चला छोटं झाड घ्या. म्हटलं छोटं झाड घेतलं तरी एक दहा एक कोटी खर्च येईल हो. हा मग तेवढं द्या की, तुम्हाला काय करताय, तुम्ही फक्त झाडं पाठवून द्या, आम्ही हे करून देतो. म्हटलं जागा आणायला ठेवायला, पण म्हटलं एवढे पैसे तर आमच्याकडे नाही येत हो. घ्या की कोणाकडून तरी, एवढे नट फेमस आहे तुमचे, एवढे पैसे मिळतात, त्यातले घ्या चार पाच कोटी, बघू आपल्या फंडातनं दोन तीन कोटी देऊ. अरे बापरे, सुदैवानं तो राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही, पण आता विद्यमान निवडून आलेला आमदार आहे. आता त्याची नावं डिटेलमध्ये जायचं काही गरज नाही, जाऊ नये, काही हेतू नाही, पण त्यांनी एवढं फेक वागू नये. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या एक्केचाळीस आमदारांच्या एक्केचाळीस देवराया यावर्षी आम्ही करणार आहोत, याची मात्र तुम्हाला गॅरंटी देतो. याचा मला खूप आनंद होतोय, कारण आम्ही सगळ्यांशी बोलणं करतोय. आणि मग या वर्षापासून राष्ट्रवादी हा पक्ष राष्ट्रवादी हा पक्ष सावली देणारा पक्ष म्हणून ओळखला जाईल.